खोपोली नगरपरिषद नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीसाठी पत्रकार किशोर साळुंके यांची दमदार एंट्री. खोपोली नगरपरिषदेच्या सार्वत्रिक निवडणुका जाहीर झाल्या असून सर्व राजकीय पक्षांनी आपापल्या उमेदवारांची तयारी सुरू केली आहे. नगराध्यक्ष पदाचा उमेदवार थेट जनतेतून निवडून येणार असल्याने राजकीय पक्षाच्या उमेदवारांसह अपक्ष उमेदवार म्हणून खोपोलीचे निर्भीड पत्रकार म्हणून ओळखले जाणारे खोपोली पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष किशोर साळुंके यांनीही जोरदार तयारी केलेली असून थेट नगराध्यक्ष पदासाठी पत्रकार किशोर साळुंके हे उमेदवारी अर्ज भरणार असल्याचे खात्रीलायक वृत्त आहे. संपूर्ण महाराष्ट्र राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होऊ घातल्या आहेत. खोपोली नगरपरिषदेची सुद्धा निवडणूक यामध्ये पार पडणार असून येत्या दोन डिसेंबर रोजी निवडणुका पार पडणार आहेत. सर्वच राजकीय पक्ष प्रत्येक प्रभागात कामास लागले आहेत. एकूण पंधरा प्रभागात नगरसेवक निवडून येणार असून नगराध्यक्ष हा थेट जनतेमधून निवडून येणार आहे. सध्या महायुती व महाविकास आघाडी व इतर राजकीय पक्षांनी आपल्या परीने नगराध्यक्ष पदाचे उमेदवार निवडण्याची तयारी ठेवली आहे. यात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांच्याकडून दत्तात्रय मसूरकर, मंगेश दळवी, सुनील पाटील यांची नावे पुढे असून शिवसेना शिंदे गट यांच्याकडून कुलदीप शेंडे यांचे नाव जाहीर झाले आहे. यामुळे मित्रपक्ष असलेले भारतीय जनता पक्षाकडून स्वबळाचा नारा देण्याची शक्यता असून भाजपाकडून यशवंत साबळे हे उमेदवार असतील अशी चर्चा सुरू आहे. खोपोली नगरपरिषद मधील राजकीय संघर्ष व अस्थिरता पाहता बहुजन युथ पॅथरचे राष्ट्रीय अध्यक्ष भाई साहेब जाधव यांनी आपल्या संघटनेचा उमेदवार थेट नगराध्यक्ष पदासाठी उभा करण्याची घोषणा केली असून संघटनेचे खोपोली शहर अध्यक्ष, खोपोली पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष तथा व्हॉइस ऑफ मीडिया शहर अध्यक्ष पत्रकार किशोर साळुंके यांना उमेदवारी जाहीर केली आहे. पत्रकार किशोर साळुंके यांचा खोपोली शहरात प्रचंड संपर्क आहे. युवा वर्ग, स्पर्धक, क्रिकेटर, सामाजिक क्षेत्र, राजकीय क्षेत्र या सर्वात त्यांचे कार्य आणि सहकार्य मोठे आहे. त्यांनी अनेक सामाजिक प्रश्न सोडविण्यात पुढाकार घेतला आहे. जनसामान्य नागरिकांमध्ये सतत वावरणाऱ्या पत्रकार किशोर साळुंके यांची खोपोली नगरपरिषदेच्या नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत थेट एंट्री झाल्याने खोपोलीत राजकीय समीकरणे बदलणार असून मोठा फेरबदल होणार असे चित्र पाहण्यास मिळणार असे बोलले जात आहे.